श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चौतीसावा. रुद्राध्याय महात्म्य, राजपुत्रांना जीवनदान. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकांना म्हणाले, पराशरांनी काश्मीर नरेश भद्रसेनाला राजपुत्र सुधर्म आणि मंत्रीपुत्र तारक यांच्या पूर्वजन्माबद्दल सांगितले. तेव्हा राजा म्हणाले, ऋषीवर्य, रुद्राक्ष धारण केल्याने हे दोन्ही कुमार पुण्यवान आणि ज्ञानवंत आहेत. पण त्यांना राजवैभव आणि भोगाबद्दल असलेली अनासक्ती पाहून माझ्या मनात यांच्या भविष्याबद्दल चिंता उत्पन्न झाली आहे. काही त्रिकालज्ञानी म्हणतात, तरी कृपा करून माझ्या पुत्राचे भविष्य सांगावे. ते ऐकून पराशर गंभीर झाले. ते म्हणाले, राजा, तुमच्या पुत्राचे भविष्य ऐकून तुम्ही दुःखी व्हाल, मग मी सत्य कसे सांगू? ते म्हणाले, ऋषीवर्य, त्यांच्या बाबतीत जे काही असेल ते सांगा. ते ऐकण्याची माझी तयारी आहे. काही अनिष्ट घडणार असेल तर तुमच्या कृपा प्रसादाने व उपायाने ते नक्की टाळता येईल अशी माझी श्रद्धा आहे. पराशर म्हणाले, ठीक आहे, आता मी काय सांगतो ते ऐका. तुमचे पुत्र अल्पायुष्य असून त्यांना बारा वर्षे इतकेच आयुष्य आहे. आता त्यांच्या आयुष्याचे फक्त सातच दिवस उरले आहेत. आठव्या दिवशी त्यांना मृत्यू येईल. तो धक्का भद्रसेनाला सहन झाला नाही. ते दुःखावेगाने एकदम मूर्छित पडले. सावध झाल्यावर त्यांनी ऋषीचे पाय धरले व रडू लागले. त्यांच्या पत्नींनाही रडू आवरेना. दोघांनी त्यांना कळवळून प्रार्थना केली, ते तपोनिधी हे तपोनिधी, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमच्यावर दया करा. राजपुत्रांना वाचवण्यासाठी काहीतरी मार्ग सांगा. पराशरांनी त्या दोघांचे सांत्वन केले व म्हणाले, नरेश, भिवू नका. या संकटातून पार पडण्यासाठी भगवान शंकरांना शरण जा. ते शंभो महादेव भक्तवत्सल असून दीन आर्ताचे रक्षण करणारे आहेत. त्यांच्या कृपा प्रसादाने काळावरही मात करता येते. तुम्ही त्यांची आराधना करा. त्यांच्या रुद्राध्याय रूपी प्रार्थनेचे सतत पाठ करा. रुद्राध्यायाने महात्म्य काय वर्णन करावे? रुद्राध्याय हा वेद उपनिषदाचे सार आहे. साक्षात शिवस्वरूप आहे. अतिशय पवित्र आहे. त्याहून श्रेष्ठ मंत्र नाही. त्यांच्या पठणाने चतुर्विध पुरुषार्थ साध्य होतात. तपश्चर्या फलद्रूप होते आणि सर्व सर्व पातकांचा नाश होऊन मनुष्य निष्पाप होतो. रुद्रपाठ संकटे भीतीने पळून जातात. रुद्रपाठाने शिवजीची प्रसन्नता लाभून जीवाची संसार बंधने तुटतात. इहपर कल्याण होते. अपमृत्यू टळतात. सर्वांचे ईश्वर असलेल्या प्रभू महादेवांनी हा रुद्राध्याय प्रथम महादेव ब्रह्मदेवांना सांगितला. त्यांनी जगाच्या हितासाठी तो सप्तऋषींना दिला. त्यांच्याकडून शिव गुरु शिष्य परंपरेने तो भूलोकी प्रकट झाला. राजा, जो मनुष्य रुद्राध्याय म्हणून शिवजींना अभिषेक करतो, त्याची पूजा करतो, त्याला परम शांती लाभते.
त्यांचे बल, तेज, धैर्य, आयुष्य, आरोग्य, ज्ञान व पुण्य वृद्धिंगत होते. रुद्राभिषेकाचे जलतीर्थ म्हणून प्राशन करणाऱ्यांना पूर्वजन्मातील पातके आणि मृत्यू यांचे भय राहत नाही. हातून नकळत एखादे दुष्कृत्य घडल्यास रुद्रपाठ करून प्रायश्चित्त घ्यावे. राजा, अंतःकरणात भक्ती नसताना, मदाने गर्वाने उभे राहून, निजून आणि अशुद्ध असताना रुद्रपाठ केल्यास दोष घडतो. त्यांचे पुण्यफल मिळत नाही. त्यांना यमदूत त्रास देतात. जे भावभक्तीने रुद्रपाठ करतात त्यांच्या वाटेला तुम्ही जायचे नाही, अशी ब्रह्माजीची यमधर्मांना आज्ञाच आहे. असो, आता मी काय सांगतो ते ऐका. तुम्ही शंभर विद्वान ब्राह्मणांना बोलावून घ्या. त्यांच्याकडून रुद्राची दहा हजार आवर्तने करवून घ्या. आवर्तने चालू असताना भगवान शंकरांना अखंड जलाभिषेक करा. त्या जलाने तुमच्या पुत्रांना स्नान घाला व तीर्थे त्यांना प्यायला द्या. त्यायोगे ते दीर्घायुष्य होतील. देवराज इंद्रासमान धुरंधर व कीर्तिवंत होतील. अपार राजवैभवाने स्वामी होतील. ते ऐकून राजांना हायसे वाटले. त्यांनी पराशरांनाच त्या अनुष्ठानाचे पौरोहित्य करण्याची विनंती केली. त्यांची संमती मिळाल्यावर त्यांनी शंभर ब्राह्मणांना बोलावून घेतले. पराशरांच्या मार्गदर्शनानुसार अनुष्ठानास विधिवत प्रारंभ झाला. एका पुण्यवृक्षाखाली शंभर कलशाची स्थापना करण्यात आली. नृपतींनी संकल्प केल्यावर विप्रमंडळी आवर्तनास बसली. शिवजीवर अभिषेकाची सततधार धरण्यात आली. त्या जलाशयाने राजपुत्रांना स्नान घालण्यात आले. ते अनुष्ठान सात दिवस अव्याहत चालू होते. सातव्या दिवशी अनुष्ठानादरम्यान राजपुत्रांना अचानक मूर्छा आली. ते पडताच पराशरांनी त्यांच्यावर अभिषेकाचे जल शिंपडले व रुद्रपाठ करणाऱ्या ब्राह्मणांनी दिलेल्या मंत्राक्षताही टाकून दिले लागले. त्यावेळी सूक्ष्म लोकात भयंकर दिसणारे यमदूत उपस्थित होते. ते राजपुत्रांना जवळही येऊ शकत नाहीत. ते पाश टाकून त्यांचा प्राणहरण करण्याचे आटोकाट प्रयत्न करत होते, पण व्यर्थ. तेवढ्यात हाती दंड घेतलेले अनेक तेजस्वी शिवदूत तिथे धावून आले. त्यांनी यमदूतांना मार देऊन पिटाळून लावले. त्यामुळे राजपुत्र शुद्धीवर आले. पराशरांनी त्यांच्यावरील प्राणसंकट टळल्याचे सांगितले. हे ऐकून राजा राणीचा जीव भांड्यात पडला. भद्रसेनांनी अनुष्ठानाची विधिपूर्वक सांगता केली. नगरात मोठा आनंदोत्सव केला. सर्व ब्राह्मणांना भोजन, तांबूल व अपार दक्षिणा देऊन संतुष्ट केले. मग वैभवसंपन्न राजसभेने आयोजन करून महर्षी पराशरांचा मोठा सन्मान केला. त्या समयी अचानक नारदाचे आगमन झाले. त्यांना पाहून सभा सभाजनांना अत्यानंद झाला. नृपती स्वतः त्यांच्या समोरे गेले. त्यांची पूजा केली. प्रारंभिक आदरातिथ्य करून झाल्यावर त्यांनी विचारले, देवर्षी, तुम्ही त्रिभुवनात संचार करता म्हणून इथे येण्यापूर्वी काही विशेष पाहिले असल्यास सांगावे. नारद म्हणाले, राजा, मी कैलासलोकी गेलो होतो. तिथे यमराज वीरभद्रांना जाब विचारण्यासाठी आले होते. ते संतापले, म्हणाले, हे काय चालले आहे? माझे दूत भद्रसेन राजाचे पुत्र सुधर्मा यांचे प्राणहरण करण्यासाठी गेले असता शिवदूतांनी त्यांना मार देऊन का पळवले? हा अन्याय नाही का?
तेव्हा वीरभद्रही रागावले. ते म्हणाले, कसला अन्याय! राजा भद्रसेनानी रुद्रविधी केला आहे, त्यामुळे त्यांच्या पुत्रांना दहा हजार वर्षे आयुष्य लाभले आहे. ते तुम्हाला माहीत नाही काय? चित्रगुप्तांना विचारल्याशिवाय तुम्ही आपल्या दूतांना तिथे पाठवलेच कसे आणि शिवदूतांना दोष देता? त्यांनी तुमच्या दूताचे प्राण घेतले नाहीत हे तुमचे नशीब समजा. मग त्यांनी चित्रगुप्तांना पाचारण करून वस्तुस्थिती विचारली असता ते म्हणाले, माझ्यापाशी राजपुत्राच्या नावाने आधी बारा वर्षे आयुष्य लिहिले आहे, त्यापुढे दहा हजार वर्षे आयुष्य अशी नोंद आहे. तेव्हा यमराजांचे समाधान झाले. वीरभद्राची क्षमा मागून ते निघून गेले. हे राजा, श्री गुरु पराशरांच्या कृपाप्रसादाने व रुद्रानुष्ठानाने पुण्यवर्धन होऊन तुमच्या पुत्राची मृत्यूला जिंकले आहे. आता काळजी नाही. त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. ते ऐकून त्यांचे अंतःकरण भरून आले. त्यांनी ब्रह्मर्षी नारद व महर्षी पराशरांना कृतज्ञतेने नमस्कार केला. त्यांचे अभिवादन स्वीकारून दोघेही आपापल्या स्थानी परतले. सिद्ध म्हणाले, नामधारक, असा आहे गुरुचा महिमा, असा आहे रुद्राध्यायाचा महिमा. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी दत्तविप्रांना आणि त्यांच्या पतिव्रता पत्नींना रुद्राक्ष व रुद्राध्याय यांचे महात्म्य सविस्तर समजावून सांगितले. ते पुढे म्हणाले, द्विजवर्य, तुमचा पुनः जीवन होणे हा रुद्राक्षाचा व रुद्रतीर्थाचा प्रभाव आहे. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.